या ठिकाणी जोडी सुटलेली आहे. अमोल पाटेच्या जोडीचा जॅकी आणि मित्रांनो जोडी जाते झेंड्यामध्ये. हे जोडी आवराची, जोडी आवरा, जोडी आवरा मित्रांनो.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. या ठिकाणी माणकीकरांचा सोने आणि बटर पळतोय. लहान मुलांनी हौशेनं आणलेली वासरं आहेत, पण जोडीत निदान बाद तरी करून देऊ नको दादा. पळव, चल जाऊ दे जोरात. बरोबर कौतुक करावं लागेल. ही फक्त सुरुवात आहे, अनुभव यायला हवा म्हणून ही छोटी छोटी वासरं. मी जेव्हा सकाळी आलो तेव्हा आगव्यातनं तिकडनं ती चालत चालत घेऊन येत होते. माणकीतली वासरं आहे, बघा केवढी लहान लहान पोरं आहेत. काय करतो? आला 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 बटर आला. शाबास, येऊ दे येऊ दे येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वा वा वा, बघा कशी वासरं पळताय. पाहुणे सुद्धा खुश झाले. अरे वा, येऊ दे येऊ दे, बांधाकडे नको जाऊ. ए, येऊ दे इकडे, येऊ दे. आला आला आला, येऊ दे येऊ दे येऊ दे जोरात. शाबास शाबास, येऊ दे. थोडासा थोडासा थोडासा. आ शाबास. जरा या नांगऱ्यासाठी पण टाळ्या होऊ द्या.
आज जोडी सुटली आहे, जबरदस्त जोडी जाते. आदित्य जाऊ दे सरळ. अरे बाबा झेंड्याकडे कशाला नेतोय? पुन्हा एकदा झेंड्याकडे जोडी जाते. किती जणांना उठवलं बघा.
चित्तर जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी, वेगाची जोडी आहे. जाऊ दे जोरात. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आता जागेवर घे. वाढव वाढव वाढव. दुर्दैवानं जोडी नांगऱ्याच्या हातातनं सुटते. जोडी पहा, वेगाची जोडी होती पण ड्रायव्हर कमी पडतोय आणि एक चांगली जोडी बाद.
चिखलातला ऋतिक रोशन, एक सिने सृष्टीतला ऋतिक रोशन आणि या ऋतिक रोशनचं कौशल्य पाहूया मित्रांनो. अप्रतिम जोडी पळवली आहे. पहिला पल्ला तर जबरदस्त जातोय मित्र. आता मात्र वळवायला विसरू नकोस आणि पटकन ये. चल, आला आला. वा वा वा, palvan ची जोडी आहे, केतन शिवणाची जोडी ऐकायची नाही, जबरदस्त जातीये. अप्रतिम पळताना या ठिकाणी अंतर तोडते, जबरदस्त पळताना आपण पाहतोय palvan साथ.
सव्वीस सेकंद एकोणऐंशी पॉईंट.
टॉपर जॅकी आहे, अतिशय अप्रतिम. ज्याच्या पावलांची जादू आपल्याला सांगून जाते. पहिला पल्ला अप्रतिम गाठला. आकाश वळवायला विसरू नको ए मित्रा. जबरदस्त कडकडानं जातोय पण हमखास एक तेज तर्रार धावणारी जोडी आपणा समोर अतिशय जबरदस्त बहारदार असा प्रदर्शन करणारा हा आकाश कदम.
वा, एकवीस सेकंद पंचवीस पॉईंट. शिट्टी वाजली, जोडी सुटली, जोडी झेंड्याकडे जाते. नांगरी पडतोय बाबा, पड रड काय पण कर, पण बैल जोडी फुकट नको जोडू. जाऊ दे जोरात. एक बैल म्हातारा दिसतोय, एक चांगला अंडील पाडा आहे. नांगरी मात्र काय करतोय वाकडा तिकडा. बैलापेक्षा डबल उंचीचा नांगरी आहे, पण कासऱ्याचं जजमेंट जमत नाही. जाऊ दे जोरात, म्हाताऱ्याला पुढे कर, म्हाताऱ्याला पुढे कर. काय करतोय तिडबीड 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 फिरव.
येऊ दे जोरात. नाही नांगऱ्याला गती नाही. दादानो, मी नेहमी सांगतो, हा खेळ फक्त बैलांचा नाही तर हा खेळ तितक्याच ताकदीच्या नांगऱ्याचा सुद्धा आहे. ज्याच्या पायामध्ये रग आहे, ज्याच्या अंगामध्ये धमक आहे आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे तोच या चिखलात उतरू शकतो. दुर्गुण आहे. जोडी सुटली. अतिशय सुंदर जोडी पळते बघा या ठिकाणी. सोन्या आणि संग्रामची जोडी आहे. शौनक महेश भुवड आगवेकरांचा सोन्या आणि संग्राम. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त जोडी फिरली. अतिशय सुंदर जोडी पळते आहे. वा वा वा, चांगला प्रयत्न ड्रायव्हर करून होतोय. येऊ दे जोरात, वाढव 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 वाढव. आणि एकवीस सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट. चल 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 सोन्या मी पुढे जाऊ दे, जोडी पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे सोन्याला आत घे, घे आता घे. येऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव. हे सोन्या शाबाश. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 पप्पे आणि सोन्या आला. जबरदस्त. एकवीस सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट.
हे पोस्टर चल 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 भाई घेतलाय तो मात्र नियंत्रणाच्या बाहेर आहे तो भाईच्या बाजूला.
आणि जोडी झेंड्यात जोडी मार.
आता मात्र सिटी वाजते या ठिकाणी बघूया या जाकीचा कसा मित्र पावले उचलायला पाहिजे. एवढ्या हळूवार जाऊन चालणार नाही, कारण या ठिकाणी रेकॉर्ड प्रस्थापित केलेला आहे. रेकॉर्ड मोडीत काढण्यासाठी या सुमित्रा झेंड्याकडे जातोय. सा जबरदस्त या ठिकाणी नियंत्रण मिळवतोय निश्चितच. आता मात्र दुसऱ्या पल्ल्यात जोरदार यायला पाहिजे. आला आला हे राजा आला, राजाला मित्र अजून जोरात चालायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे, वेग बंद होऊन चालणार नाही. जबरदस्त धावतोय या ठिकाणी आपण पाहतोय. शेवटच्या क्षणापर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीनं जोडी या ठिकाणी हाकतोय.
अठ्ठावीस सेकंद एक्क्याण्णव पॉईंट.
वेळ मात्र हे बारक्या जबरदस्त म्हटले या ठिकाणी आपण पाहतोय. सिद्धेश लाटचं कौतुक आहे मित्रांनो. हो हो हो, जे घडायला नको तेच घडलं मित्रांनो या ठिकाणी.
जोडी मार.
आज दत्ता गडशींची जोडी बघा जबरदस्त या ठिकाणी मात्र चांगल्या जोडी हाकले ते काम केलं जातं मित्रांनो. स्पीड वाढायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे निश्चितच. कोपऱ्यात जातोय, कोपऱ्यात जातोय, पण आता मात्र वाढवायला हवाय.
आला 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 आला.
जबरदस्त येतोय या ठिकाणी. या जाकीचं कौतुक आहे मित्रांनो.
वा,
अप्रतिम शेवटपर्यंत शेपटा सोडला नाही.
एकवीस सेकंद पंच्याण्णव पॉईंट. फिरायला जरा
या ठिकाणी रोशन जोडी पळवतोय. हे बाबा रोशन, मांडकीवाल्यांचं नाव रोशन करायचं, तुझ्या पावलातली जादू दाखवायची. मित्र काडागोटा घेऊ नको. आता मात्र नम्रात यायचं असेल तर तुझा वेग वाढायला पाहिजे, जोडी पण वेगवान करायला पाहिजे. ऋतिक रोशन बाबा शेवटपर्यंत बघा या ठिकाणी कहो ना प्यार है वा, या जोडीसोबत प्यार आहे, या जोडीसोबत निश्चितच याची ताकद आजमावायचं काम करतोय. अडचणीचा पल्ला पार करतोय. काळ्या कमी पडतोय, काळ्या कमी पडतोय. वाढव वाढव वेग वाढव.
वा, अठ्ठावीस सेकंद शहाण्णव पॉईंट.
शेती वाजलेली आहे.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वाकडा तिकडा वाकडा तिकडा जातोय आणि झेंड्यात जातोय जोडी मार.
वेगाची जोडी बाद होते.
या ठिकाणी मित्रांनो असं म्हटलं जातं, जर ज्या ठिकाणी प्रारंभ रेषा आहे त्या ठिकाणी मुरगट.
जाऊ दे.
हा जोडी सुटते पुन्हा एकदा महेश बोर्डच्या हातामध्ये जोडी दिली जाते. वासर सुंदर आहे भैया, पळव कडकडत का होईना, जोर वाढायला पाहिजे. वाट बघतायत बघा मांडकीवाले, जोडी कधी येते. बाबा येतोय, बाबा अगोदरच गुलाल उधळलेला आहे, काहीतरी इरादा वेगळा दिसतोय या ठिकाणी, जोरात हाकायला पाहिजे जोडी. वा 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 वा, माया भुवन या आधीची जोडी आपण पाहिलं एकवीस एक्क्याऐंशी अशी आणली होती. ही जोडी सुद्धा तेवढ्या साथीने हाकताना दिसतोय तो महेश भुवन.
सत्तावीस सेकंद चौदा.
हे संग्राम, ए बसून घे, बसून घे.
परत एकदा रिवर्स, जाग्यावर रिवर्स पडला जोडी. सुंदर अशी जोडी पळते बघा या ठिकाणी. आप्पा आणि सोन्याची जोडी आहे. ऋतिक मोहिते त्रुंबवकरांचा घरचा साथ पळतोय. नवीन ड्रायव्हर आहे, पहिले झपतायत का नाही जोडी बा. अरविंद जाधव तुरळ, तुरळचे जाधव जोडीच्या पुढे असू दे त्या.
ओंकार खाडेकर ज्याचा जॅकी आहे. हे मनिया, वा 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 वा, जोडी सुंदर पडतीये. या जॅकीचं कसं मित्रांनो थोडस वेगळं आहे. आता मात्र वळवायला पाहिजे. घे पिंडाला आत घे, जबरदस्त. अरविंद जाधव तुरळवाल्याची जोडी आहे मित्रांनो, अतिशय वेगवान जोडी आहे.
वाढव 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 वाढव.
या ठिकाणी आपण पाहतोय शेवटपर्यंत आपली कसोटी पूर्ण करताना ओंकार खाडेकर
बावीस छत्तीस जोरात, अतिशय सुंदर आणि जोडी बा. चला बावीस नंबर जोडी घ्या पुढे.
जॅकी आहे.
ओंकार घाणेकर स्टेजच्या पाठीमागे चला.
हो हो हो, जबरदस्त. झेंड्याकडे जायचं नाही काजलाऱ्यानो. तिसऱ्या चौथ्या झेंड्यात गेले, आता काय करतील? आता बाद
बावीस नंबर वाले आलेत का वाघदेवी palvan बावीस, नाही तर चोवीस वाले गौतम सुर्वे चला पुढे.
जोरात जाणार होते. आज सुट्टी. हो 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 हो, बघा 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 बघा, या ठिकाणी जोडी सोडली जाते मित्रांनो.
सुट्टी करणं पण येड्या गाबाळ्या
झेंड्या झेंड्याकडे जाते, झेंड्याकडे जाते, आवरत नाही जोडी. जोडी पुन्हा एकदा बाद होते.
बऱ्याच जोड्या बाद होत
रुपया, वा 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 वा, जोडी सरळ जाते, सरळ जाते. झेंड्याकडे कशाला रुपये?
नाही. वासरू मात्र काय पुढे जायत नाही. माणिक तावाचा होता पण वासरू पुरत नाही. किंजळकर
विठ्ठल उसगावकरांची जोडी आहे या ठिकाणी. ओंकारचं कसं पाय, ओंकार पुन्हा एकदा झेंड्याकडं. अरे मित्रांनो या ठिकाणी रोहित चले सर्किट, वा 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 वा, सुंदर आणि सर्किटची जोडी आहे या ठिकाणी. रोहित खाडेकरच्या पळण्याची क्षमता निराळी आहे मित्रांनो. ही स्पर्धा चांगली वेगळी आहे, कारण कुणबी विकास मंडळ पालवणच्या स्पर्धेमध्ये रोहित मात्र सुपरहिट कामगिरी करण्यासाठी तयार होतोय. लाजवाब कामगिरी, हे सुंदर, वा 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 वा, ला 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 ला, नाद करायचं नाही. स्पीड वाढव, स्पीड वाढव.
या ठिकाणी रोहित कडकड शिट्टी वाजली. मंदार मंदार भद्रे, ए हात लावायचा नाही कुणी, चला जाऊ दे मंदार. शाबाश मंदार भद्रेचं कौतुक बघा मित्रांनो. आता सगळ्यांना उठवतोस का काय? अरे मित्रा तुझं खरं कौतुक आहे, घे बांधावरलेला खाली. हा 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 किती मनाचं आव्हान लावला नसेल या मंदारनं. बाबा मंदारला ऐकत नाही, निवडीची जोडी आहे, पण कमाला याची सगळी दगडपाड, सगळी दगडपाड. उद्या शेतमालक म्हणू दे, गुलाब आला होता तिकडे मंदार भद्रे, त्याला सगळाच बांध खोदून टाकला. शाबास, हे हात लावायचा नाही कुणी. मंदार घे त्याला खाली, बा तुझं कर्तृत्व दाखवत. बारीक
ते बघा, ते बघा, गुलालात राहणारी जोडी आहे. शंकर आणि बाजीची जोडी आहे. नामांकित ड्रायव्हर आहे रामू होमने. शिट्टी वाजली, जोडी सुटली आणि परत एकदा रामूचा गिअर अडकला, जोडी बाद.
झेंडा सरळ करून घ्या, झेंडा सरळ करून घ्या. यानंतरची
ही जोडी वीस सेकंदाच्या आत येणार.
हात जबरदस्त,
ए सोन्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, साहिल चालते पुढे जाऊ दे. आणि आता घे सोन्याला, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे जोरात. बघा कसा बारका सोन्या धावतोय. आला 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 अरुण होडेंचा सोन्या आला.
नाद करायचा नाही, नाद करायचा नाही. जबरदस्त या ठिकाणी मित्रांनो.
जबरदस्त. एकोणीस सेकंद सदतीस पॉईंट. सगळे रेकॉर्ड मोडले गेले.
शिस्तीचं पालन करणारी ही जोडी आहे. हे मित्रा, हे बाबा, हे सोन्या बाबा वाटोळ केलं.
ना तुम्ही शिस्त म्हटले होते, बेशिस्त झाले तिकडे.
नाही नाही, बेशिस्त म्हणजे झेंड्यात जायला नको पाहिजे होती. वाटत होतं आबिटगावची सुंदर जोडी आहे. या ठिकाणी सुशीलची कमाल आहे. सुशील शिगवण खोडदेवाडीवाला बघूया. हे बाळाला घे समोर. हो हा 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 वाटलं होतं जबरदस्त. या बाळा बैलाचं कौतुक आहे मित्रांनो. अप्रतिम आतापर्यंत धावण्याची कला. या बैलाकडून पण नांगरी लुंबणी सोडली, कासरा सोडलाय सुशील.
चला पुढची जोडी घ्या.
हा बाबल्याची लय जबरदस्त जोडी हाकताना आपण पाहतो मित्रांनो. जोरदार जाऊ दे, कशाला कडा घेतोस, कशाला गोटा घेतो, जाऊ दे सरळ. वा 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 वा, बाबल्या जिल्ह्याचं कौतुक आहे मित्रांनो. कडकडन जाणार तर येळ जास्त घेणार. लुमणी सोडू नको, कासरा सोडू नको, बाबल्याचा पावलं उचलायला पाहिजे. नाद करायचा नाही. निवडीवाल्यांची जोडी आहे, येऊ दे जोरात. आला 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 आला, हो हो हो, आला आणि मध्येच रेनकोट वाला कुठनं गेला.
रेनकोट वाल बैलाचा एक पाय पडला तर ज्या अवयवावर पाय पडेल त्याचा आमलेट व्हायला टाइम लागणार नाही. बसताना सांभाळून बसा.
कार्य महत्वाचं आहे. अरे बाबा, रामू दादाला काय झालं? रामू दादा जाऊ दे जोरात. अरे पावलांची ताकद सांगून जाते, तरतर तरतर चालतोय रामू. कारण याच रामून आदेश इंदुरकरांची जोडी एक लाख धनादेश त्यांना दिला होता सिद्धेश दादानं. बाबा कोपरं घेतोय आज, सगळं कोपरं घेताना दिसतोय तो रामू. येऊ दे जोरात रामू. थोडासा उशीर झाला पण आता मात्र बराचसा उशीर होणार आहे, कारण या ठिकाणी बावीस सेकंदापेक्षा पुढे जातोय रामू. स्पीड वाढायला पाहिजे. शेवटी पण गती मंदावते.
सत्तावीस सेकंद बासष्ट.
ए सिकंदर जाऊ द्या पुढे, जबरदस्त, अतिशय सुंदर बैल पळतोय. घे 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 सिकंदरला आत घे, सिकंदरला आत घे, घे येऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव, बैल वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. काय झालं? रॅडीकडे गेला, बाहेर बाहेर गेला, वेळ वाढतोय, बाहेर बाहेर गेला. आज मात्र बारक्या जबरदस्त लागलाय, सिकंदर कमी पडतोय. बावीस बहात्तर नाही चालणार.
या ठिकाणी आकाश दुधम जबरदस्त जोडी आहे. आकाशच्या पावलातली जादू ओळखून आहे मित्रांनो. वा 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 वा, पहिला पल्ला जबरदस्त पार करतो आकाश वळू. आणि आता मात्र वेगवान पळवायला विसरू नको. यातमध्ये घे, आत घे, आत घे.
आला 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 आला.
वा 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 वा, सुंदर जोडी येते. वेग वाढायला पाहिजे आकाश.
आता कासरा लुमणी नाही,
आकाश दुधमचा जबरदस्त या ठिकाणी मात्र थोडासा स्पीड कमी होताना आपण पाहतोय.
पण आकाश स्वतःच हसतोय, नुसती शेपटी बैलाची हातात आहे
त्याला काही दिसत नाही. चिखल.
आकाश. चला जोड्या घ्या पटापट, जोड्या घ्या पटापट.
जाधवांची जोडी आहे. स्वतः या घरच्या मैदानावर निश्चितच त्याला उत्तम प्रकारची कामगिरी करत तो जॅकी आहे. आज या जॅकीचं कौतुक आहे मित्रांनो. बाबा पावलं उचल, तुला माहिती आहे कुठं दगड असतो, कुठं चांगला तोंड आहे. बाबा बाबा पावलं उचलायला पाहिजे होती सोन्याची अजून, पण खूप वेळ घेतो या ठिकाणी. पंचवीस सेकंदाच्या लगभग आसपास जाते.
सव्वीस त्रेचाळीस.
सव्वीस. त्यामुळे म्हणतो अनुभव महत्वाचा आहे. प्रत्येक काय डोक्यावरचं छप्पर उडालं म्हणजे वयस्कर झाला नाही, तर असा पण अनुभव महत्वाचा असतो. शेपटा बघा या ठिकाणी कौशल्य आहे मित्रांनो. लुमणी सावरायचंय, शेपटा सावरायचंय, कासरा सावरायचंय.
त्यांना आठवण करून द्या, त्यांना आठवण करून द्या, कासवाला पण बक्षीस आहे.
हा कासवाला बक्षीस आहे. बघूया बघूया. आता मात्र स्पीड वाढतोय, चांगला वेग घेतोय ही जोडी. बघूया. अरे वल्लभ दादा वल्लभ, होडी वल्लभ, रायला वल्लभ एका बाजूला असू द्या.
जोडीपार या ठिकाणी ज्या ड्रायव्हरना गाव
निगम चषक, या चषकामध्ये सुद्धा ही जोडी तृतीय क्रमांक सुरेश बोर्ड हाकली होती.
जाऊ दे जोरात.
ए सूर्यदा पळव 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 जोडी पळाव, जबरदस्त जोडी आहे. सोने आणि बटरची जोडी, नाद करायचा नाही. आता जोडी जबरदस्त येणार. आता स्पीड वाढायला पाहिजे. सूर्यदा कमी पडतोय. जबरदस्त, येऊ दे बटर, येऊ दे येऊ दे येऊ दे. वा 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 वा. अंतिम टप्प्यामध्ये मित्रांनो थोडासा गळती आहे.
एकवीस बावन्न,
आ रोशन जाऊ दे गाडी. जबरदस्त ऋतिक रोशन आपण बघतोय. चिखलामध्ये ऋतिक रोशन उतरला म्हणजे काय खरा नाही. अमिषा पटेल आली समजा तुम्ही. भावा निघाला ऋतिक. आता मात्र ऋतिक रोशनचं कौशल्य आहे मित्रांनो. ये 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 जोरात ये बा, पावलं उचलायला पाहिजे. आला आला आला, नाद करायचा नाही या ठिकाणी ऋतिक रोशनचा. ही जोडी थांबली होती पण या ठिकाणी मात्र स्पीड घेते. मित्रा चालणार नाही. अंतिम टप्प्यामध्ये थोडासा वेग मंदावला.
पंचवीस सेकंद एकवीस पॉईंट.
रोशन या आधीची जोडी हाकली पुन्हा आपला दमखम दाखवण्यासाठी. हा त्याचा भाव आहे. वा वा वा, हा त्याचा भाव. एका बाजूला ऋतिक, याचं नाव काय? हा रोशन. एका बाजूला ऋतिक, दुसऱ्या बाजूला रोशन. रोशन झेंड्यात नेतो काय? येऊ दे आले पण पण मालक मस्त पळवत होते. खरंच म्हणता ऋतिक रोशन पेक्षा भारी आहे ते. धुमक धुमकाने येऊ द्या जोडी, उत्तम धुमकांची जोडी आहे.
भारत आणि सोन्याची जोडी या ठिकाणी सुंदर अशी सुट्टी झाली. कडवईतल्या कोळेकरांचा साज पळतोय, सुंदर असा ड्रायव्हर सुद्धा पळतोय बघा. अतिशय सुंदर. घे बाहेरच्या बैलाला आता आत घे बाहेरच्या ड्रायव्हरला इंडिया सारखा आपटली
भाऊ उठ. अमोलवर निश्चितच या ठिकाणी जबाबदारी जोच आहे. अमोल उठायला पाहिजे. अमोलचा आणखी जाऊ द्या जोडी, जबरदस्त जोडी आहे. सार्थक शिकवण डोकरावली वाल्यांची जोडी आहे. तेज तर्रार धावणारी जोडी आहे. मित्रांनो जोडी ऐकणार नाही, कडा कडा घेते पण मित्रांनो नम्रात यायचा सता. अंकित मात्र आता झेंड्या सरशी यायला पाहिजे. वा बाबा, झेंड्यात जायला पाहिजे असं मी नाही म्हटलं.
जोडी बाद.
अंकित जोडी बाद होते, येऊ दे जोडी सरळ. म्हणून मग तो बराच वेळ जर मुरगटून मुरगटून झाली तर अशी व्यवस्था तयार होते.
जोड फौजदार जाऊ दे, सरळ जाऊ दे. नाही नाही बारका देवा नाही म्हणतो, झेंड्यात शिरला जोडी बाद. अध्यक्ष यानंतर हा जोडी बाद. हा पाठीमागनं काय मारला?
वा, आतल्या दादानी सुट्टी काय केली बघा.
सक्षम सुर्वे
दालमिया सिमेंट वाले आहेत ना, टी शर्ट वाले सुट्टी.
बघूया पांड्या ठिकाणी. अरे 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 जबरदस्त गती घेत आहे, जबरदस्त गती घेत आहे. घे फिरव त्याला, फिरव आता. बांधाकडे नको घेऊ, झेंड्याला घासून येऊ दे. आकाश घे बैलाला आत घे. पांड्या पुढे जातोय, पुढे जातोय. एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा असेल तर गती वाढायला लागेल. सेकंद वीस झाली. येऊ दे जोरात. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. येताना वाकडा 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 बांधावाला.
बाबा झेंड्याकडे जाऊ दे नाही मी म्हणालो, सरळ जाऊ दे आणि सरळ येऊ दे. मयाचं आज कौतुक वेगळं आहे मित्रांनो. ही जोडी बाद होते स्पर्धेमधून.
जाऊ दे जोरात. चॉकलेट आणि राजाची जोडी बघूया. हे चॉकलेट कसं पळते बघा आतनं. राजाला वडीत नेतोय. पण काय झालं? बैल थांबला का? थांबला का अमोल दादा? बैल थांबला का? वासरू तावाचा आहे पण मोठा बैल कमी पडतोय. येऊ दे जोरात. घे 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 बैलाला आत घे, बैलाला आत घे, बैलाला आत घे. आता येऊ दे जोरात.
अमोल जबरदस्त आहे पवार. अमोलचा नाद करायचा नाही या ठिकाणी. चॉकलेट सोबत राजा. वा वा वा, बाहेरच्या बैलाची गती बघा मित्रांनो, जबरदस्त. आणि यामधला जाकी पॉवरफुल आहे.
तीस सेकंद.
आज सिटी वाजले सुजित वेल्हेकरचा जाकी. अप्रतिम जोडी पाहिजे मित्रांनो या ठिकाणी आपण पाहतोय. झेंड्याकडे नेऊ नको, झेंड्याकडे नेऊ नको. आणि शेवटी दुर्दैव मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी आकाश सम्राट चल सरसा. हो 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 हो, या ठिकाणी मित्रांनो खूप मोठं दुर्दैव आहे, कारण सुट पाल खाल्ली नाही, पाल ऐकणार नाही.
हा
या नांगऱ्याचं कसं मित्रांनो वेगळं आहे.
मेशीचं पाला खातात ते.
हा थाप बघा केवढी मारली नाही दोघांनी पण.
शाबास, या मित्राचं कौतुक आहे मित्रांनो. हा जॅकी जबरदस्त वाटतोय. हा हा जबरदस्त वाटतोय म्हटल्यानंतर मोरडेकरांकडनं बघा या ठिकाणी किती रुपये आले, दोनशे रुपये. वा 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 बाबा, शेवटच्या गतीला जो येईल कासव गतीला येणार, नुसता ससा शर्यत जिंकत नाही. ससा एका कोपऱ्यात झोपला कोबी बिबी खाऊन की कासव पुढे जातो, सरकतो. हा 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 या जॅकीचं कसं मित्रांनो वेग आहे,
कासवाची गती मगाशी सांगितले एक मिनिट चार सेकंदाची आहे, हा लवकर आला.
त्याच्या त्याच्या पुढे जायचंय, जर रेकॉर्ड तोडायचंय. शाबास शाबास. आकाश दुधम का पाठीमागे करतोय, कमी जास्त होतोय या ठिकाणी, स्पीड वाढायला पाहिजे. आता मित्र जबरदस्त या ठिकाणी आकाश जोडीची हाकतोय, जबरदस्त जोडी आहे, देवाशंकरची जोडी आहे, palvan वाल्यांची जोडी आहे. या ठिकाणी सागर सुभाष येलोंडेची जोडी आहे, वाकडी तुकडी जातीये. वा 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 वा, सुंदर जोडी उठते. आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे. वा वा, आकाश दुधम एका कोपऱ्यात ते ठेवलंय काय, खूप वेळ घेतो या ठिकाणी. आपण पाहतोय मित्रांनो या जॅकीची कमाल, शेवटच्या क्षणापर्यंत विलंब मात्र खूप होणार आहे.
एकोणतीस सत्तर. हे संग्राम सुंदररित्या बैल उठले बघा, बांधाकडे जातोय, वेळ वाढणार आहे. आत घे आत घे सिद्ध्या बैलाला आत घे. कशाला बांधा बांधा जातोय काही समजत नाही. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. येताना मात्र झेंड्याच्या जवळ नाही येत आहेत. अतिशय सुंदर गती वाढायला पाहिजे. अजून वाढव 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 गती. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे सत्तावीस झिरो एक. या ठिकाणी स्वर्गीय सदानंद शेठ आरेकर प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा आमचे मित्र सन्मान्य साहिल आरेकर इथे उपस्थित झालेले आहेत. आयोजकांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. गुहागरमध्ये सदानंद स्वर्गीय सदानंद शेठ आरेकर प्रतिष्ठान खूप मोठं काम कार्य करत असतं. हळूहळू त्यांचं कार्य आता जिल्हाभर चालू झालेलं आहे. सुंदर जोडी पळते या ठिकाणी, कारतूस आणि पिस्तूलची जोडी आहे. आगव्यातल्या जाधवांचा साज पळतोय. अंतिम टप्प्यात आलेली जोडी सत्तावीस तेहतीस.
वाजली आणि हा निघाला टेस्टर. बाबा टेस्टर लगेचच टेस्टर या ठिकाणी व्हायला बघा, इकडं बघा.
श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित केले जाणार आहे. धन्यवाद साहिलजी, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आयोजकांच्या वतीने आपले खूप खूप आभार. काय झालं, ड्रायव्हर काय करतोय? प्रयत्न चांगला चालू आहे. आत बाहेर आत बाहेर बराच वेळ जाणार आहे दादा. जोडी आत घे. पुढची जोडी, जोडी नंबर अठ्ठावन्न मयूर मोहिते त्रुंबाव जोडी ट्रॅकवर घ्या. जोडी नंबर अठ्ठावन्न ट्रॅकवर घ्या. मयूर मोहिते थांबून थांबून येतोय, थांबून थांबून येतोय. शेवटचं बक्षीस पण तुला मिळण्यातलं नाही, कारण एक मिनिट आणि चार सेकंदावर जावं लागणार आहे.
हे रॅलिंगला ज्यांनी भार दिलाय त्यांनी स्वतःच्या जबाबदारी स्वतः ताट उभं राहा मित्रांनो, शेवटपर्यंत राहायला पाहिजे. अजून घाटी जोड्या पडणार आहेत. झाले आकाश निकम काळू बाळूला समान चालवताना, वा दोन्ही बैल समान ताकदीचे सुंदर पळताना आपण पाहिलेलं आहे. आता मात्र आकाशच्या पावलांची जादू आपण पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी वळवायला विसरू नको आणि आता जोरात पळवायला पण विसरू नको.
अरे वा,
काळू, हा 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 काळू जबरदस्त पळतोय. राकेश सखाराम या ठिकाणी ठाणेकरांच्या कौतुक आहे मित्रांनो. अप्रतिम धावणारी जोडी, वा
बावीस सेकंद आणि पंचवीस पॉइंट नाही चालणार.
चालला.
जाऊ दे जोरात, जाऊ दे, बघ बैल सरळ झाला लगेच. अतिशय सुंदर, जाऊ दे पुढं. झेंडा तेवढा सांभाळा बा. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. ड्रायव्हर, हे ड्रायव्हरचा पण कसं आहे तर घे, फिरव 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 फिरव. काय होतंय काय, गती खूपच कमी झाली, खूप गती कमी झाली. दादा गुलाला द्यायचं असेल तर एकवीस पंच्याण्णवच्या आतमध्ये यावं लागणार आहे. वाढव, अंतिम टप्प्यामध्ये आलाय, बराच वेळ गेला. पंचवीस अठरा. ए छब्या, चल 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 चल. ड्रायव्हर नवीन आणलाय मास्तरांनी, कुठल्या शाळेतला विद्यार्थी आहे माहित नाही, पण जाऊ दे जोरात. घे आता छब्याला आत घे, छब्याला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आता छब्याची गती वाढायला पाहिजे, छब्याची गती वाढायला. ड्रायव्हर तिडबीड तिडबीड का करतोय? येऊ दे जोरात. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. परातल्यानंतर बैलांना जी गती लागायला पाहिजे होती ती लागली नाही आणि जोडी भरपूर लांब जाते. सव्वीस सत्तेचाळीस.
हा पटले, वा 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 पटले. हा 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 या ठिकाणी बघा आपण बटले आणि
गटल्या
बटले आणि गटल्या माय बटल्या बाद झाला.
जोडी बाद.
झेंडा जरा वाकडा झालाय बघा
कार्यकर्ते झेंडा उभा करा,
मधला झेंडा जरा वाकडा झालाय सर.
जाऊ दे जोरात. ढोकरोलीकरांचा साज पळतोय, बाई देवघरकर जोडी पळवतोय. बघूया ही जोडी एकवीस पंच्याण्णवच्या आतमध्ये येणार का? गती वाढव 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 वाढव.
आला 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 भाई आला भाई आला, चल अजून स्पीड वाढायला पाहिजे. जबरदस्त. शेवटच्या टप्प्यामध्ये भाई थोडासा वेळ जास्त.
हा झाला माडकाना काय लोचुंबक लावलाय का काय दिप्याला, बैल घेतला ओढून, सोडा आता त्याला, सोडा.
हा सुंदर आणि सोन्याची जोडी बघूया. कुठं जातो विराज, कुठं जातो? घे आतमध्ये त्याला, घे आतमध्ये. शेवटची जोडी आहे, सांगतेची जोडी आहे, उत्तम प्रकारची जोडी पळायला पाहिजे मित्रा. या ठिकाणी गावठी गटाची सांगता होते कारण ही शेवटची जोडी पळतीये. कडा घेणारच कारण शेवटीची जोडी आहे ना, सांगतेची जोडी. कशाला सगळ्यांना उठू नको, घाटी जोड्या पळायची आहेत मित्रा. वा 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 वा, सगळी कडा सगळी गोटा घेतला ना बघा. नंबरला संधी आहे, हात लावायचा नाही जोडीला. या ठिकाणी जबरदस्त पळते जोडी.